Badlapurमध्ये 3 वर्षापूर्वी काँग्रेसच्या महिला पदाधिकारी nirja आंबेकर यांचा झालेला मृत्यू नैसर्गिक नव्हता, तर ती सुनियोजित हत्या होती, असा धक्कादायक खुलासा झाला आहे. एका दुसऱ्या गुन्ह्यात अटक झालेल्या आरोपीनं दिलेल्या माहितीमुळं हा जुना खुनाचा प्रकार उघडकीस आला आहे. नेमकी घटना काय आहे ती सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, आपण पाहतात Vishaych Khas. या प्रकरणी पोलिसांनी nirja यांचा पती रुपेश आंबेकर आणि त्याच्या 3 साथीदारांना अटक केली आहे. इतकंच नाही तर या हत्येमध्ये nirja यांच्या मृत्यूचं खोटं प्रमाणपत्र देणाऱ्या कुळगाव बदलापूर सरकारी रुग्णालयातील डॉक्टरांचीही आता चौकशी केली जाणार आहे. काही दिवसापूर्वी Badlapurमध्ये एका तरुणावर प्राणघातक हल्ला झाला होता. या हल्ल्यातील मुख्य आरोपी ऋषिकेश चाळके याला पोलिसांनी अटक केली होती. उपनिरीक्षक राजेश गज्जल हे या प्रकरणाचा तपास करत असताना चौकशी दरम्यान त्यांनी ऋषिकेशला तू आणखीन काय केलं आहेस असा प्रश्न विचारला. तेव्हा ऋषिकेशने बोलता बोलता 3 वर्षापूर्वीच्या एका हत्येचा खुलासा केला, ज्यामुळं पोलिसही चक्रावून गेले. ऋषिकेशनं सांगितलं की 3 वर्षापूर्वी म्हणजेच 2022मध्ये काँग्रेसच्या महिला पदाधिकारी nirja आंबेकर यांचा जो मृत्यू झाला होता तो आकस्मिक नसून त्यांची हत्या करण्यात आली होती. हत्येचा कट nirjaचा पती आणि व्यावसायिक रुपेश आंबेकर यानं रचला होता. त्यावेळी पोलिसांनी या मृत्यूची ADR म्हणजेच ॲक्सिडेंटल डेथ रिपोर्ट दाखल केली होती. परंतु तपासात कोणताही सुगावा किंवा संशयित आरोपी न मिळाल्यानं हे प्रकरण पुढे सरकलं नाही. ऋषिकेशच्या कबुलीनुसार nirja यांचा पती रुपेश आंबेकर यानं 3 साथीदारांच्या मदतीनं त्यांची हत्या केली होती. या हत्येमध्ये सर्पदंशाचा वापर करण्यात आला होता. 2022मध्ये रुपेश, चेतन दुधाने, कुणाल चौधरी आणि ऋषिकेश चाळके या चौघांनी मिळून हा कट अंमलात आणला होता. हत्येच्या आधी रुपेशनं घराच्या किचनमध्ये एका गोणीत साप आणून ठेवला होता. हत्या करण्याच्या रात्री nirja यांच्या पायाची मालिश करण्याच्या बहाण्यानं त्यांना हॉलमध्ये पालथे झोपवण्यात आलं. कुणाल चौधरी याने nirja यांच्या पायाला मालिश करायला सुरुवात केली. याचवेळी चेतन दुधाने, जो सर्पमित्र आहे, याने किचनमध्ये ठेवलेला साप स्टिकच्या मदतीनं बाहेर काढला आणि ऋषिकेश चाळके याच्या हातात दिला. nirja हॉलमध्ये झोपलेल्या असताना आणि त्यांच्या पाठीवर रुपेश आंबेकर बसलेला असताना ऋषिकेश चाळके याने nirja यांच्या डाव्या घोट्याजवळ त्या सापाकडून 3 वेळा दंश करून त्यांची हत्या केली. तर मित्रांनो, असा हा प्रकार आहे आणि ही हत्या आत्ता 2025मध्ये उघडकीस आलेली आहे.